नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. जीवा नंदिनी आणि पार्थ काव्याचे वकील घरी येतात. जीवा त्यांना म्हणतो, डिवोर्स फाईल केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी काय माती खाल्ली ते. वकील म्हणतात, मग ती माती सुधारून दाखवा. जीवा विचारातच पडतो. इकडे काव्या पार्थच्या वकिलीनबाई बाप्पाचे दर्शन घेत असतात. तेवढ्यात मागून मानिनी येते. ती त्यांच्याकडे बघून विचारातच पडते आणि काव्या पार्थला म्हणते, कोण आहेत ह्या? वकिलीनबाई म्हणतात, मी सांगू का मी कोण आहे ते? पार्थ काव्या चांगले शॉक होतात. इकडे नंदिनी वकील साहेबांना म्हणते, ज्या व्यक्तीने माझ्यावर एकदाही अविश्वास दाखवला नाही ती व्यक्ती म्हणजे जीवा. वकील म्हणतात, मग अजूनही डिवोर्स हवा आहे का तुम्हाला? नंदिनी विचारातच पडते. आता हे चौघेही त्यांचा विचार बदलतील का डिवोर्स घेण्याचा? हे खरंच बघण्यासारखं असेल. आणि असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.